हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या यूट्यूब परिवारांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. छोटासा आहे पण छान असा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. बरेच दिवसांनी आता हा मी व्हिडिओ घेऊन आली आहे. तर म्हणलं आपल्या ह्या देवाच्या दर्शनापेक्षा परत आपली दुसरी नवीन सुरुवात काय होऊ शकते. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप छान असं मंदिर, हैदराबादमधील खूप सुंदर मंदिर दाखवणार आहे. आणि तसंच पहिल्यांदाच माझ्या व्हिडिओमध्ये आमचे दीर, माझ्या मिस्टरांचे लहान भाऊ आणि माझे जाऊबाई, त्यांची मुलं हे दिसतील तुम्हाला. पहिल्यांदाच ते माझ्या व्हिडिओमध्ये येत आहेत, कारण ते ना इथे इंडियामध्ये राहत नाहीत, आउट ऑफ कंट्री राहतात, म्हणून ते व्हिडिओमध्ये वगैरे दिसले नाहीत. गावी पण गेल्यावर मी व्हिडिओ बनवले होते, पण तिथे पण तुम्हाला ते दिसले नव्हते, कारण ते बाहेर राहतात. मग ते आले होते, आता आले तर म्हणून हैदराबादला ते आलेले आहेत फिरायला. तर त्या निमित्ताने मी थोडं थोडं त्यांना व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या दिराची भेट करून देते माझ्या व्हिडिओमध्ये. तर सगळेजण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जवळजवळ दोन महिने झाले मी व्हिडिओ टाकलेले नव्हते, तर मध्ये मध्ये साड्यांचे व्हिडिओ वगैरे मी दिले होते, त्यांना पण छान असा प्रतिसाद तुम्ही दिला आहे, खूप प्रेम देत आहे. व्हिडिओ साड्यांच्या माध्यमातून पण बरेच माझे यूट्यूब फॅमिलीमध्ये मेंबर्स जुळलेले आहेत. तर साड्यांचे व्हिडिओ पण कसे वाटत आहेत ते पण कळवा आणि साड्या आवडत असतील तर ऑर्डर नक्की करा. घरपोच घर बसल्या तुम्हाला फक्त एक स्क्रीनशॉट घेऊन पाठवला तर घरपोच तुम्हाला साड्या भेटून जातील. तर हे बघा, हे आहे जाऊबाई आणि ही लहान त्यांची मुलगी आणि एक मुलं आहे आणि हे दीर आहेत. खूप सुंदर असं माझं फॅमिली आहे. सासू सासऱ्यांना तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. हे दीर आहेत ना, ते पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहेत. तर आम्ही आता यादगीरगुट्ट्याच्या मंदिरला आलेलो आहोत. हैदराबादमधील यादगीरगुट्टा मंदिर म्हणजे खूप प्रसिद्ध आणि जुनं मंदिर आहे. नरसिंहा स्वामीचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. आता बघा इथे आम्ही आलेलो आहोत, परंतु इथं प्रॉब्लेम असा झाला ना की फोनवरती घेऊन जायला अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मंदिराचा व्हिडिओ शूट करता आला नाही. पण खूप छान मंदिर आहे. तुम्ही यूट्यूबमध्ये सुद्धा यादगीरगुट्टा मंदिर हैदराबाद म्हणून सर्च केलं ना तर तुम्हाला दिसून जाईल. खूप सुंदर मंदिर आहे. तिथला कुठला व्हिडिओ मी शूट केलेला नाही. मग तिथले दर्शन वगैरे झाले आमचे आणि मग नंतर आम्ही दुसऱ्या मंदिरला गे निघालेलो आहोत. तर हे आहे स्वर्णगिरी मंदिर. हे पण नवीनच आता बनलेलं आहे. जेव्हा मी व्हिडिओला यूट्यूबमध्ये सुरुवात केली होती ना, तर पहिला व्हिडिओ माझा माझ्या मते ह्या ह्या मंदिरचाच आलेला आहे. तेव्हा मला अजून व्हिडिओ वगैरे तितकं शूट करता येत नव्हतं, आताही येत नाही, परंतु थोडंफार आता जमतं आहे, तितकं तेव्हा जमत नव्हतं. त्यावेळेला पण मी ह्या मंदिरचा एक छोटासा व्हिडिओ माझ्या यूट्यूबमध्ये आहे. तर हा मंदिर आहे तिरुपती बालाजीला समर्पित असलेला हा मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे बघा. पाण्यामध्ये झोपलेली अशी व्यंकटेश्वर स्वामीची ही मूर्ती आहे आणि खूप जास्त लोक इथं शनिवार रविवार तर खूप सारी गर्दी असते. सुंदर मंदिर आहे. इथे आम्ही आलेलो आहोत. यादगिरीगुट्ट्याचं अगोदर दर्शन केलं. ते ह्याच्यापेक्षाही ते मंदिर खूपच छान आहे, पण तिथं मध्ये व्हिडिओला वगैरे अलाउड नाही म्हणून तिथला कुठला शूट वगैरे आम्ही घेतलेला नाही. आणि हा व्हिडिओ आहे ना तर शिवरात्रीच्या पहिल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, तेव्हा आम्ही गेलेलो होतो. तर बघा किती सुंदर हे तिरुपती बालाजी आहेत. खूप सुंदर मंदिर आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही असंच बरेच ठिकाणी फिरलेलो आहोत. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला जू पार्कचा पण एक छोटासा व्हिडिओ मी शूट केलेला आहे, ते येईल तर उद्याचा व्हिडिओ पण नक्की बघा. त्याच्यामध्ये जू पार्क दाखवलेला आहे. असंच यांच्या आम्हाला सहसा तर कुठे फिरायला वगैरे जात नाही, हैदराबादमध्येच राहतो, परंतु होत नाही कामामुळे वगैरे. पण हे बघा आमच्या या धीरामुळे वगैरे या मुलांना दाखवायला फिरायला वगैरे म्हणून यांच्या निमित्ताने आम्ही पण आलेलो आहोत. तर आम्ही सगळेजण बरेच दोन चार ठिकाण हैदराबादमधले फिरलेलो आहोत. आणि हा ना हैदराबादमध्ये बरेच ठिकाण बघण्यासारखे आहेत. तर जे कोणी हैदराबादमध्ये राहतात त्यांना तर माहितीच असेल, पण जे कोणी बाहेरून बघत असेल तर त्यांना सांगेन हैदराबाद खूप सुंदर जागा आहे, बघण्यासारखे खूप सारे ठिकाण इथे आहेत. चल चला झाला छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आतापासून दररोज व्हिडिओ बनवत राहीन, जितके होईल तितके मी तुमच्याशी शेअर करेन. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर थोडाफार जरी आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.